स्पर्धा परीक्षेसाठी सर मी पुण्याला लॉ लॉ क्लासेस आहे ऍडव्होकेट गणेश शिरसाठ यांचे मी जॉईन केले तिथूनच मी प्रिलिम्स मेन्स आणि इंटरव्ह्यूची तयारी केली त्यांचं मला वेळोवेळी मार्गदर्शन लागलं ला। आणि अभ्यास म्हणाल तर मी दिवसातून आठ ते दहा तासाचा मी अभ्यास केला आहे तिन्ही तिन्ही परीक्षेसाठी सर विधीचं क्षेत्र हे मी स्वतःच निवडलं आहे म्हणजे मला त्याचे मी विषय बघितले मला काहीतरी एक वेगळं फील्ड चूज करायचं होतं तर मग ते विषय मला इंटरेस्टिंग वाटले आणि मला फार स्कोप वाटला या सगळ्या क्षेत्रामध्ये म्हणून मी ते निवडले सर माझं प्राथमिक शिक्षण हे राणीलक्ष्मी विद्यालय यवतमाळ इथं झालंय त्यानंतर अकरावी बारावी मी अँग्लो हिंदी हायस्कूल यवतमाळ केलं आहे त्यानंतर बारावीनंतर मी पाच पाच वर्षाचं बी एल एल बी हे आय एस लॉ कॉलेज पुणे इथनं झालंय माझं आणि त्यानंतर मी एल एल एम ही महाराष्ट्र नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी मुंबई इथनं मी पूर्ण केलं आहे सर कॉलेजला असताना मी ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्याकडे इंटर्नशिप केली आहे आणि कॉलेज झाल्यानंतर मी माझी प्रॅक्टिस सिनियर ॲडव्होकेट आहेत ॲडव्होकेट पुष्कर दुर्गे यांच्यासोबत मी माझी प्रॅक्टिस सुरू केली होती आणि त्यामध्ये मला ॲडव्होकेट श्रद्धा सावाखंडे ॲडव्होकेट राकेश राके उत्तेकर यांचा खूप मदत आणि मार्गदर्शन लाभ विधी क्षेत्रात जर न्यायाधीश आहेत मृदुला भाटकर मी त्यांचे जजमेंट फार वाचत असते आणि तेच माझं मी त्यांना नेहमी बघते त्यांच्याकडे जर न्यायाधीश व्हायचं तर मला त्यांच्यासारखं व्हायचं आहे म्हणून मी त्यांच्याकडे नेहमी बघते खास करून की माझे पर्सनल ओपिनियन मध्ये न येऊ देता जे कॉन्स्टिट्युशनल मॉरॅलिटी आहे किंवा जे कायद्यात सांगितले आहे ते मी अपेल करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन यांच्याकडनं मला ही प्रेरणा मिळाली की एक हे जी फील्ड आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स किंवा जी शासकीय नोकरी आहे त्याच्यामध्ये ते, ते जाण्यात काय फायदा आहे किंवा त्याचा काय महत्व आहे हे मला त्यांच्याकडनं कळलं माझ्या घरातले सगळे सरकारी नोकरच आहेत म्हणजे शासकीय सेवेतच आहे तर त्यांच्याकडनं मला खूप वेळोवेळी वे मिळालीच आहे आणि मदत देखील झाली नवीन विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगेल की कुठल्याही क्षेत्रामध्ये आपलं निर्माण आपलं स्थान निर्माण करण्यासाठी पेशन्स हा खूप महत्वाचा आहे तर सगळ्यांनी पेशन्स ठेवला पाहिजे आणि आपल्यासाठी काय महत्वाचं आहे ते जिद्दी आणि चिकाटीने आपण ते काम करत राहायला पाहिजे कशाचीही परवा न करता या यशाचं श्रेय मी माझे आई वडील दादा बहिणी आणि माझे सर आहेत गणेश शिरसाट सर त्यांना तसंच ऍडव्होकेट पुष्कर दुर्गे आणि माझ्या सगळं सगळं मित्रमैत्रिणींना मध्ये मी शाळेत असताना बॉल बॅडमिंटन खेळली आहे राष्ट्रीय स्तरावर त्यानंतर मी शालेय स्पर्धांमध्ये व्हॉलीबॉल सुद्धा खेळली आहे या व्यतिरिक्त मला नाटक पाहण्याची आणि करण्याची फार आवड आहे आणि कॉलेजला असताना म्हणजे ग्रॅज्युएशनमध्ये असताना मी लोकांकिका स्पर्धेमध्ये भाग सुद्धा घेतला आहे आणि माझ्या कॉलेजचं प्रतिनिधित्व सुद्धा मी केलं आहे स्पर्धा परीक्षेसाठी पेशन्स खूप महत्वाचा आहे अगेन आणि आपण आपलं पोटेन्शियल जाणलं पाहिजे की आपल्यामध्ये किती पोटेन्शियल आहे आणि त्यानुसार कन्सिस्टन्सी प्रिझर्वरन्स या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे